युथ पॅंथर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष वाघमारे यांनी सचिन लामतुरे कुटुंबियास सांत्वनपर भेट दिली. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता जाणून घेऊया सविस्तर माहिती. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील निटूर गावचा रहिवासी असलेला सचिन लामतुरे याला जिवंत जाळण्यात आले आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये दलित समाजावर दिवसेंदिवस अत्याचार वाढत आहे. लातूर येथे घडलेली घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. निटूर गावचे सचिन लामतुरे लातूर येथील लॉजवर कामाला होता. सचिन 60,000 रुपये घेतले होते. दोघे घेण्याच्या वादावरून सचिन लामतुरे यांना जिवंत जाळण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच युथ पॅंथर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संतोषभाऊ वाघमारे व कार्यकर्त्यांसह मयत सचिन लामतुरे यांच्या घरी जाऊन कुटुंबियाची भेट घेऊन सांत्वन केले. जोपर्यंत लामतुरे कुटुंबियांना न्याय मिळणार नाही व या घटनेमधील मुख्य आरोपीला अटक होणार नाही, तोपर्यंत युथ पॅंथर संघटना तुमच्या पाठीशी आहे. नाम तुझे कुठे गेला नाही मिळाला तर युथ पॅंथर संघटनेच्या वतीने जिल्हाभर विविध प्रकारचे आंदोलन करू, असा इशारा देण्यात आला. यावेळी संस्थापक अध्यक्ष संतोषभाऊ वाघमारे, पांडुभाऊ वेदे, जिल्हा अध्यक्ष धनराज भाऊ कांबळे, पॅंथर नितीनजी गायकवाड, युथ पॅंथर संघटनेचे संस्थापक प्रवक्ते प्रतापभाऊ कांबळे या आदीसह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
कोण आहेत? मित्र आहेत. कोण आहेत त्यांचे? मित्र आहे, मालक आहे कामाचे जागचं. पोरासोबत काय झालेलं आता आमच्या समोर तर नाही हो सर. तिथं 24 तास आमचं पोरग तिथं राहत होतं. आमचं पोरग त्याच्या संगच राहत होतं 24 तास. कामाला गेलास का म्हणून मी फोन लावायचं संध्याकाळी, कामाला गेला म्हणायचं. नसलं तर त्यांच्याच 12 तास त्यांच्याजवळ. बिगारी कामावर करत होतो कुठं दिवसाचं, संध्याकाळचं तिथे केला 2-3 महिने.
गुरुवार वार असती वेळेस मला बाहेर जायचं होतं ड्युटीला. मला एक वेळेस म्हणलं, सकाळीच म्हणलं, जेवण करते वेळेस दोघं बाप लोक आम्ही, त्यावेळेस म्हणलं की पप्पा मला थोडे बहुत पैसे लागणार आहेत, एवढंच मला म्हणलेलं आहे. मग म्हणलं बेटा पैसे कशाला लागणार आहेत, मी ड्युटीहून आल्याच्या नंतर तुला काहीतरी देईन पैसे. मी ड्युटीला गेलो घाईघाईत. घाईघाईत गेल्याच्या नंतर मला फोन आला की ती मला बाहेर जायचं आहे आणि मला त्या कार्याचं नाव येत नाही मला सांगते काय नाही नाही ती हे लॉज त्या लॉजचं मला हे करता येत नाही.
मंगल कार्यालय
त्यानं तिथंच 100% कधी बी जात होतं आणि मी ज्या वेळेस घरी नसताना ती येऊन मुलाला माझ्या त्याने किती घेऊन गेलेला आहे आणि त्या दोघांशिवाय माझ्या मुलाला कुणीही काही केलेलं नाही. पप्पू कुलकर्णी आणि डिगू.
ह्या दोघांशी माझ्या मुलाचं काही केलेलं नाही आणि मुलगा कुठला व्यसन नाही, काही नाही.
मुलाला काय झालं?
मुलाला त्याचा पार जाळून मारले त्याला आणि नेऊन आडरानामध्ये टाकले.
कोण मारलं?
त्यांच्याशिवाय दोन कुणीच नाही, त्या दोघांशी मारलेलं नाही. पप्पू कुलकर्णी आणि डिगो ह्या दोघांशी मारलेलं कुणीच नाही, त्या दोघांनीच मारलंय.
पोलिसात तुम्ही तक्रार दिली का?
दिली होती तक्रार. आता तक्रार होता ह्यांचे वाचलेलं बघूनच माझी भी उरले. पहिले नाव तर त्याचं होतं, मालकाचं होतं. नंतर मालक पप्पू कुलकर्णी आणि नेणारा डिगू, मॅनेजर डिगू होता.
पोलिसांनी गुन्हा नोंद केला?
गुन्हा नोंद केला तर मोताच तिथं टाकलेली होती ना. मोता जोपर्यंत मला भेटत नाही तोपर्यंत, निकाल भेटत नाही तोपर्यंत मोता मी हलविणार नाही शी बोललो आणि मी माझ्या ह्याच्यामध्ये राहिलो मी असं.
काय मागणी आता?
मागणी म्हणजे त्यांना त्यांचा फैसलाच केला पाहिजे. पप्पू कुलकर्णी आणि डिगूचा, ह्या दोघांशी माझ्या मुलाला कुणीही काही केलेलं नाही.
काय केलं पाहिजे?
मारले त्यांना फाशी तर होवं, नाही तर जन्मठेप शिक्षा होवं. आमची मागणीची एक एवढी आहे. नाही
त्या लेकराची जशी दशा झाल्या तशी दशा हो बघा सर. तरीच माझ्या
ना महाराष्ट्र राज्य लातूर जिल्हा शाखेच्या वतीनं माननीय संतोषजी वाघमारे यांच्या नेतृत्वात आम्ही निटूर येथे दिवंगत ज्याचा खून झालेला आहे सचिन राजकुमार लामतुरे यांच्या कुटुंबियाला भेट देण्यासाठी, त्यांचं सांत्वन करण्यासाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्याकामी आज आम्ही इथं त्यांच्याकडे आलेलो आहोत. आपण पाहतास आज लातूर जिल्ह्यामध्ये हे मातंग समाजाच्या दलित माणसाच्या हे तिसरे एक प्रकरण आहे की ज्यामुळं हत्याचं प्रकरण, ही तिसरी हत्या आपल्याला दिसून येत आहे. यामध्ये मयत सचिन जो आहे तो पप्पू कुलकर्णी जो शिवसेनेचा तो मोठा पदाधिकारी, एक मोठं एक नाव, एक वर्चस्व असलेलं आणि गुंडगिरी स्वभावाचा. याच्या अगोदरही त्याने गोळीबार केलेल्याचे किंवा असे केसेस त्याच्या अंगावर आहेत. अशा गुणप्रवृत्तीच्या माणसानं की एक क्रूरपणे सचिनची हत्या केलेली आहे असं त्यांच्या कुटुंबाकडून कळालेलं. त्या कामी आम्ही त्यांनी फिर्याद दिलेली असताना सचिनच्या वडिलांनी फिर्यादीमध्ये स्पष्टपणे पप्पू कुलकर्णी व इतर त्यांचे मॅनेजर साबणे वगैरे जे असेल यांची नावं दिलेलं असताना जाणून बुजून या प्रकरणाला वेगळं करण्यासाठी पप्पू कुलकर्णीचं नाव वगळण्यात आलेलं आहे. आणि यासाठी युथ पॅंथर संघटना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्या कुटुंबियाच्या सोबत राहणार आहे. उद्या आम्ही जिल्हाधिकारी साहेब तसेच SP साहेब यांना रीतसरपणे कुटुंबियासोबत जाऊन निवेदन देणार आहे. आणि परत जे फर्स्ट इन्फॉर्मेशन आहे FR मध्ये, त्या FR मध्ये पप्पू कुलकर्णीचं नाव हे अग्रेसरपणे त्यांनी दिलेलं असताना त्यांनी नाव टाकलं नाही असं सचिनच्या वडिलाचं जबाब असताना देखील टाकलं नाही. तर का टाकलं नाही, कुणाच्या दबावाखाली टाकलं नाही का, या गोष्टी आम्ही त्याची शहानिशा करणार. आणि ही क्रूर हत्या आहे. एखाद्या माणसाला म्हणजे जाणून बुजून त्याचं गुप्तांग कापणे आणि नंतर ते त्याच्यावर पेट्रोल टाकून मुर्दा त्याचा पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने त्याची विल्हेवाट लावणे, या गोष्टी पाहता की ह्याच्यात काय आणखीन आहे का? गुप्तांग कापून टाकणं म्हणजे त्याविषयी एखादा कर्मचारी जो हे आहे, वॉचमॅन आहे, तर त्या वॉचमॅनचं गुप्तांग कापणं म्हणजे एक त्याच्या पाठीमागं काहीतरी कहाणी असली पाहिजे. आणि ते खरं कारण मारण्याचं हे खरं कारण आपल्याला उघड करण्याकामी हे एक जरुरीचं आहे. कारण पोलीस ह्याला थोडंसं सपोर्ट करतात असं आम्हाला वाटतंय. तरी पण SP साहेबांना आम्ही विनंती करणार आहोत, कलेक्टर साहेबांना विनंती करणार आहोत आणि या न्यायाधीश आम्ही उपोषण करू, आंदोलनाच्या शांतते पद्धतीने आंदोलन करू आणि वेळ पडल्यास मोर्चा देखील जिल्ह्याभरातून आम्ही काढल्याशिवाय राहणार नाही.
Maharashtra Police News 24साठी लातूर जिल्हा संपादक नागनाथ ससाणे. अशाच नवीन बातम्यांसाठी आत्ताच सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.